अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
सावंतवाडी शहरातील कोलमडलेली आरोग्य यंत्रणा सुधारावी तसंच भटक्या कुत्र्यांचं निर्बीजीकरण करावं या व अन्य मागण्यांसाठी सावंतवाडी येथील ज्येष्ठ नागरिक संजय नार्वेकर यांनी आमदार दीपक केसरकर यांच्या कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण केलं आहे.
मी आज इथे कुठच्या राजकीय पक्षाच्या फायद्यासाठी किंवा माझ्या राजकीय फायद्यासाठी मी इथे बसलेलो नाही आहे. साव गेल्या वीस वीस वर्षामध्ये सावंतवाडी सिटीमधलं जे हॉस्पिटल आहे, गव्हर्नमेंट हॉस्पिटल, त्याच्यामध्ये सुधारणा होणार म्हणून आम्ही वाट पाहिली. मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल होणार म्हणून आमचे रुग्ण काही बांबोळीपर्यंत जा जाण्यापर्यंत जाऊ शकले नाहीत आणि त्यांनी आपला प्राण सोडला. जर मल्टी स्पेशालिटी सरकार बनवण्याची इच्छा असेल तोपर्यंत प्रायव्हेट रुग्णालयाचे जे पैसे आहेत ते आमदारकीच्या नात्याने दीपकभाई केसरकरने हे प्रायव्हेट जे सरकारी प्रायव्हेट हॉस्पिटलचं बिल आहे ते पेड करण्याची त्यांनी व्यवस्था करावी. दुसरी गोष्ट म्हणजे सावंतवाडी शहरातील कंझ्युमर सोसायटी याची जी प्रॉपर्टी एकसष्ट लाखाला विक्रीला गेलेली आहे ती प्रॉपर्टी जनतेसमोर त्यांच्याकडून मधून घ्यायचं, त्या लॉबीकडून काही ही प्रॉपर्टी योग्य रीतीने त्याचा सेल झाला आहे काय, जनतेसमोर त्याची पारदर्शकता पाहिजे. त्यासाठी मी इथे आज उपोषणाला बसलो आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आज जे शहरात कुत्र्यांचं प्रमाण वाढलं आहे त्याच्यामुळे भीषण दुर्घटना होण्याचा संभव आहे. यासाठी मी सावंतवाडी नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांना सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये उपोषणाच्या मार्गातून हा विषय मांडला होता. त्यांनी पूर्ण दुर्लक्ष करून ते फक्त डांबरीकरण आणि बांधकाम ह्या विषयामध्ये गुंतलेले आहेत आणि नव्वद कोटी रुपये कसे खर्च करायचे हे त्यांचं उद्दिष्ट आहे. माझ्याशी त्याचा काय मतलब नाही आहे. मी राजकारणाच्या गोष्टी संबंधित नाही आहे. मला नगरसेवक बनवायचं नाही आहे. हे जे कुत्र्याचं जे निर्बीजीकरण करून कंट्रोलिंग आणायचे हे तीन मुद्दे मी जनतेसमोर मांडण्यासाठी इथे बसलो आहे. मला कुठच्या कोणाला लहान मोठं असं करायचं नाही आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.